साक्षात दत्त अवतार परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती यांच्या चरित्र ग्रंथात म्हणजेच श्री गुरुमूर्ती चरित्रात अध्याय ब्याण्णवमध्ये ओवी क्रमांक चाळीस ते त्रेपन्नमध्ये करुणा त्रिपदीचे महत्त्व विशद केलेले आहे. ते असे की आपत्ती येता श्रद्धापूर्वक या त्रिपदीचे पाठ देख, एकविंशतिवार निशंक नित्यकरिता एकनिष्ठेने, आपत्तीचे होत निरसन तैसेची व्याधिग्रस्तासी जाण, एकविंशतिवार नित्यश्रवण दत्तत्रिपदी ऐकविता, व्याधीपासोनिया तो रोगी मुक्त होईल जाणीजे वेगी, परी श्रद्धा पाहिजे अंगी श्रद्धे समान फल लाभे. करुणा त्रिपदीचे हे फल निवेदिले भक्त हो सकल, यास्तव त्रिपदी सर्व काळ दत्त दयाळ स्तवावा दत्त दयाळ स्तवावा. याचा अर्थ असा की काही आपत्ती येता जो नित्य एकवीस वेळा श्रद्धायुक्त अंतःकरणाने मनात कोणतीही शंका न आणता या त्रिपदीचे पठन करेल त्याच्या आपत्तीचे पूर्ण निरसन होईल. तसेच पूर्ण श्रद्धावंत अंतःकरणाने जो या त्रिपदीचे एकवीस वेळा श्रवण करेल त्याची व्याधी दूर होऊन तो निरोगी होईल व त्याला व्यथामुक्ती लाभेल. भक्तांसाठी करुणा त्रिपदीचे हे तात्कालिक फल निवेदन केलेले आहे, परंतु सदैव सौख्य आणि सद्गुरुकृपा लाभण्यासाठी नित्यनियमाने सदा सर्व काळ भक्तांनी या त्रिपदीने दत्तगुरूंचे स्तवन करावे. श्री गुरुदेव दत्त. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त.